श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे रविवार आणि उद्या आहे होळी, तर तुम्हाला सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. उद्या तुम्हाला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये एक दिवा आपल्याला लावायचा आहे. दिवा जो असतो तर तो आपल्याला बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक आपल्याला दाव दाखवत असतो. दिव्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा असतात आणि ह्या ऊर्जा आपल्या घरासाठी, आपल्या घराच्या कल्याणासाठी खूप महत्त्वाच्या असतात. ज्यावेळेस घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असतात त्यावेळेस आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जात असते. तर आपल्या घराची प्रगती ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हावी, त्याचबरोबर संपूर्ण देवी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळावा, भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती व्हावी, यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात. आणि बघा, ज्यावेळेस ह्या विशिष्ट दिवस असतात, विशिष्ट तिथी असतात, या तिथींना ज्यावेळेस आपण उपाय करतो तर ते उपाय खूप लवकर कारगर, खूप लवकर यशस्वी ठरत असतात. तर आता उद्या आपल्याला एक दिवा लावायचा आहे. सकाळीच आपल्याला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा कशा पद्धतीने लावायचा, कुठे लावायचा आहे, संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. खूप प्रभावी उपाय आहे. याने माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या घरामध्ये होते. त्याचबरोबर बघा, ज्या निगेटिव्ह एनर्जी आहेत ना तर त्या नष्ट होतात, पैशांच्या अडचणी नष्ट होतात आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरामध्ये ज्यावेळेस होते तर त्यावेळेस माता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नाही तर सुख, समृद्धी, शांती, आयु, आरोग्य. एखादं घर तुम्ही बघितलं की तिथे खूप पैसा येतो पण घरामध्ये शांतीच नाही तर याचा काही फायदा होतो का? तर अजिबात नाही. पण एक वेळेस आपल्याकडे थोडासा पैसा कमी असला तरी चालेल, पण घरामध्ये शांती पाहिजे. ज्यावेळेस मन शांती मिळते तर त्यावेळेस प्रत्येक गोष्ट ही आपोआप आपल्याकडे खेचली जात असते. ज्यावेळेस घरामध्ये सुखी वातावरण असतं त्यावेळेस प्रत्येक गोष्ट ही आपोआपच आपल्याकडे खेचली जात असते. त्यासाठीच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढाव्या, आपल्या घराचा प्र विकास व्हावा, त्यासाठीच आपल्याला हे उपाय ह्या विशिष्ट तिथींना करज करायचे असतात. आणि हे काही असे विशिष्ट दिवस असतात किंवा हे सण असतात, यांची वाट आपण वर्षभर बघत असतो. एकदा हा सण निघून गेला की त्यानंतर पुढच्या वर्षीच परत आप आपल्याला हा सण मिळत असतो आणि त्यावेळेसच आपल्याला परत हे उपाय करता येत असतात. त्यामुळे थोडासा उपायांना टाईम जातो, पण हे प्रभावी उपाय आपण आवर्जून करावेत. खूप फायदे आणि खूप लाभ याचे आपल्याला बघायला मिळत असतात. आता उपाय काय करायचा आहे त्याबद्दलची थोडीशी आपण माहिती घेऊया.
या उपायासाठी तुम्हाला एक गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. मातीची पंती घेऊ का किंवा दुसरा क स्टीलचा वगैरे दिवा घेऊ का किंवा दुसरा धातूचा दिवा घेऊ का, तर अजिबात नाही. इथे आपल्याला गव्हाच्याच पिठाचा दिवा तयार करायचा आहे. गव्हाच्या पिठाचा दिवा तयार केल्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही पीठ मळणार आहात तर त्या दिव्या त्या पिठामध्ये तुम्हाला मीठ अजिबात टाकायचं नाही, फक्त साधं आपलं पीठ मळायचं आहे. थोडीशी किंचित हळद टाकली तर चालेल. तर ह्याचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. थोड्याशा मोठ्याच आकाराचा तुम्हाला तयार करायचा आहे. त्यानंतर एखादा पेपर किंवा एखादा पुष्टा किंवा एखादी प्लेट वगैरे त्या दिव्याच्या खाली ठेवा. त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. तूपच टाकायचं, तेल वगैरे चालणार नाही, तूपच आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. तूप टाकल्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला चार वाती टाकायच्या आहेत. चारमुखी दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. चारमुखी दिवा प्रज्वलित केला की त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग, एक वेलची टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपला जो मुख्य दरवाजा असतो, तुम्हाला आपला मुख्य दरवाजा माहीत असेल आता, तिथे जायचं आहे. बरोबर मध्यभागी उभं राहायचं आहे. दरवाजाच्या बाहेरच्या साईडला तुम्हाला उभं राहायचं आहे आणि आपलं तोंड घराकडे झालं पाहिजे, म्हणजे आतमध्ये झालं पाहिजे, अशा पद्धतीने तुम्हाला उभं राहायचं आहे. तिथे उभे राहिल्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो आपल्या घरावरनं सात वेळेस खाली उतरवायचा आहे. तर सात वेळेस उतरवत असताना माझ्या घराला जी कोणाची नजर लागलेली आहे तर ती संपूर्णपणे ह्या दिव्यामध्ये समाविष्ट झालेली आहे असं म्हणत म्हणत तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो सात वेळेस तुम्हाला आपल्या घरावरून उतरवायचा आहे आणि त्यानंतर तिथेच एखाद्या कोपऱ्यामध्ये हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. जोपर्यंत दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा, दिवा हाताने विझवायचा नाही, आपोआप विझला तर चालेल. त्यानंतर संध्याकाळी आता ज्यावेळेस आपण होळी होळीचं दहन करणार आहोत, होलिका दहन करणार आहोत, त्यावेळेस तुम्हाला हा विझलेला दिवा घ्यायचा आहे. घेऊन जात असताना तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो त्या होळीमध्ये टाकायचा आहे. होळीमध्ये टाकल्यानंतर माझ्या घराची जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती संपूर्ण नष्ट झालेली आहे. माझ्या घराला कोणाची जर नग नजर लागलेली असेल तर ती सुद्धा नष्ट झालेली आहे. अशा पद्धतीचा भाव ठेवून तुम्हाला तो दिवा त्या अग्नीमध्ये टाकून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, खूप छान आणि खूप प्रभावी उपाय आहे आणि याचे खूप छान लाभ आणि याचे खूप छान फायदे सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. आणि त्याचबरोबर बघा, हा उपाय केल्यानंतर घरातील जे दोष असतात, संकट असतात, दुःख असतात, दारिद्र्य असतात तर ते सुद्धा दूर होतात. भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होते. आणि विशेषतः करून जी कोणाची कोणी आपल्या घरावरती जे तंत्रमंत्र किंवा वाईट बाधा किंवा वाईट नजर टाकलेली असते तर त्यातून विशेषतः करून आपली सुटका होते. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला हा उपाय करताना येणार नाही. तर नक्की करून बघा, खूप छान आणि खूप प्रभावी उपाय आहे.
झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.